तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र अद्यापपावेतो तो शब्द त्यांनी पाळला नसून त्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी अशी मागणी मलकापूर धनगर समाज बांधवांच्या वतीने सप्टेंबर तेवीस रोजी मुख्यमंत्री यांच्याकडे तहसीलदार मलकापूर यांच्यामार्फत एका निवेदनाद्वारे करण्यात आली.
दोन हजार चौदा साली अ, बारामती येथे एक सभा झाली होती. त्या सभेमध्ये सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सकल धनगर समाजाला एक शब्द दिला होता की तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, सत्तेत बसवल्यानंतर आम्ही जर सत्तेत आलो तर येणाऱ्या पहिल्याच कॅबिनेट मीटिंगमध्ये धनगर समाजाला आम्ही एस टी एस टीचं सर्टिफिकेट मिळवून देऊ. त्यानंतर धनगर समाज हा देवेंद्र फडणवीसच्या शब्दावरती कायम राहून त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला आणि एक वेळेस नव्हे, दोन वेळेस नव्हे, तर तब्बल तीन वेळेस त्यांना त्या ठिकाणी सत्तेवरती आणलं. परंतु हे राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, यांनी हा दिलेला शब्द हे विसरून गेले आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा यांच्या लक्षात राहिला नाही. गेले कित्येक वर्षापासून समाज या विषयावरती आवाज उठवत आहे, आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे, तरी सरकारला जाग येत नाही. याच निमित्ताने आमचे बंधू अ, श्री बोराडे साहेब हे या ठिकाणी जालन्यामध्ये गेल्या सात दिवसापासून उपोषणाला बसले आहे, परंतु त्यांच्या उपोषणाची दखल सरकारने अद्यापही घेतली नाही. त्याच निमित्ताने आज आम्ही अ, माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना या प्रकारचे निवेदन दिले आहे की समाजाला लवकरात लवकर एस टी मधून आरक्षण द्यावं, अन्यथा समाजाचा उद्रेक होईल आणि या राज्य सरकारला ते महागात पडेल.
पाहत रहा aapalmalkapur news.